अक्कलकोटमधील बेकायदा अतिक्रमणधारकांची सुमारे 91 गाळे जमीनदोस्त. अक्कलकोट नगरपरिषदेच्या इतिहासातील सर्वात मोठी कारवाई. दंगा काबू पथकांसह 125 तगडा पोलीस बंदोबस्त तैनात. अक्कलकोट, दिनांक 2 ऑगस्ट. अक्कलकोट बसस्थानकाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या 91 अतिक्रमणधारकांची आज शनिवारी 2 ऑगस्ट रोजी दंगा काबू पथकांसह तगडा पोलीस बंदोबस्तात जेसीबी पोकलेनच्या सहाय्याने अतिक्रमणधारकांची गाळे, टपरी, इमारत जमीनदोस्त करण्यात आले. ही अक्कलकोट नगर परिषदेच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि ठोस कारवाई ठरली आहे. यामुळे बस स्टँडच्या पाठीमागील परिसर मोकळा झाला आहे. मुंबई कोर्टाने अर्जदारांचे अर्ज निकाली काढल्यानंतर अक्कलकोट नगरपालिकेने अतिक्रमण काढण्याची शनिवारी मोहीम हाती घेतली. एसटी स्टँड मागील 3 एकर जागा वादविवाद होता. त्या जागेवर 8 ते 10 वर्षापासून 100 जणांनी अतिक्रमण केले. त्यापैकी 70 गाळे आहेत. हे अतिक्रमण काढून घेण्यासाठी यापूर्वी नगरपालिकेने नोटीस बजावली होती. त्याविरोधात अतिक्रमणधारकांनी मुंबई न्यायालयात दाद मागितली आहे. न्यायालयाने मागितलेले पुरावे न दिल्याने दाव्याच्या नगरपालिकेच्या बाजूने निकाल लागला. त्यामुळे 2 ऑगस्ट रोजी सर्व अतिक्रमण जेसीबीद्वारे जमीनदोस्त करण्यात आले. गेल्या 3 दिवसापासून निम्म्याहून अधिक गाळेधारकांनी नुकसान टाळण्यासाठी स्वतःहून पत्रे, वासे, टेबल, खुर्ची असे अनेक प्रकारचे साहित्य स्वतःहून काढून घेतले आहे. मात्र उर्वरित अतिक्रमण 4 जेसीबी, 3 पोकेलेनद्वारे हटवून जमीनदोस्त केले आहे. येथील दगड, वीट, मातीसह अन्य कचरा 25 ट्रॅक्टर आणि 2 हायवा भरून दिवसभर अन्यत्र पाठवण्यात आली. पुन्हा या ठिकाणी कोणीही अतिक्रमण करणार नाही या पद्धतीने कारवाई करण्यात आला. नगरपालिकेने अतिक्रमण काढण्याची मोहीम मध्ये 125 पोलीस कर्मचारी, नगरपालिकेचे 90 कर्मचारी, पोलीस अधिकारी PSI 7, सपोनी 3, पोनी 2, QRT पथक 1 कर्मचारी 10, RCP 20 कर्मचारी असा तगडा बंदोबस्त होता. यासाठी पोलीस बंदोबस्त कामी नगरपालिकेने सुमारे 3.5 लाख रुपये सरकारला भरल्याने पोलिसांचा मोठा फौजफाटा कार्यरत ठेवण्यात आला होता. यामुळे आता शासनाला 2.5 एकर जागा मिळणार आहे. अतिक्रमण ठिकाणी hotel, garage, washing centre, cold storage, bakery, भंगार दुकान, ऑइल दुकान, रेडियम आर्ट फॅब्रिकेशन असे लहान मोठे 100 व्यवसाय सुरू होते. या सर्वांना अतिक्रमण हटवण्यापूर्वी संबंधितांना पूर्वसूचना नोटीस देण्यात आली आहे. हत्ती तलाव परिसर तसेच अतिक्रमण शहरातील रस्त्यालगतच्या अतिक्रमणामुळे रस्ते अरुंद झाले आहेत. या संदर्भात नोटिसा बजावण्यात आल्या असून नागरिकांनी स्वखुशीने अतिक्रमण हटवावे, अन्यथा दुसऱ्या टप्प्यात सप्टेंबर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात कारवाई केली जाईल. बसवेश्वर मार्केट यार्डमधून तक्रारीनुसार 52 प्राप्त गाळेधारकांना नोटिसा बजावण्यात आल्या असून त्यांच्या सुनावण्या टप्प्याटप्प्याने घेतल्या जात आहेत, अशी माहिती नगरपालिके मुख्याधिकारी रमाकांत डाके यांनी यावेळी दिली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार विनायक मगर, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, महेश स्वामी, निलेश बागाव, मुख्याधिकारी रमाकांत डाके, कार्यालयीन प्रमुख शैलेश बिराजदार, शुभम माहुरे, अमोल भामरे, अभिषेक काकळे, प्रदीप जाधव, उत्कर्ष उकरांडे, चव्हाण विशाल, नितीन शेंडगे आदी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.